नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज मंजूर झाला आहे किंवा नाही हे कसं पाहायचं, तसेच या योजनेचा पहिला हप्ता कोणत्या तारखेला मिळणार आणि कोणत्या बँक खात्यामध्ये मिळणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती देणार आहोत. मित्रांनो, या तीन मुद्द्याविषयी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पहिल्या हप्त्याचं वितरण 17 तारखेला होणार आहे. तर 14 ऑगस्टपर्यंत जेवढे काही अर्ज येतील ते पात्र करण्यात येतील आणि पात्र लाभार्थ्यांना 17 ऑगस्टला पहिला हप्ता दिला जाणार आहे. कोणत्या बँक खात्यात दिला जाणार, तर फक्त आणि फक्त जे आधार संलग्न खाते आहेत त्या खात्यातच हा पहिला हप्ता दिला जाणार आहे. ज्यांचं आधार लिंक नाही त्यांना या योजनेचे पैसे मिळणार नाहीत. तर आणखी देखील 7-8 दिवस आहेत. आपल्या बँकेत जाऊन आपल्या खात्याला आधार लिंक आहे किंवा नाही हे चेक करा आणि जर नसेल तर करून घ्या. त्यानंतर या योजनेचा अर्ज मंजूर झाला आहे किंवा नाही हे कसं कळणार लाभार्थ्याला, तर मित्रांनो, आपण अर्ज भरत असताना आपल्याकडून जो मोबाईल नंबर घेतला गेलेला आहे त्या मोबाईल नंबरवरती अशा प्रकारचा मेसेज दिला जाईल. त्या मेसेजमध्ये आपला अर्ज क्रमांक आणि आपला अर्ज मंजूर झालेला आहे अशा प्रकारचा मेसेज दिला जातो. आपण हा स्क्रीनवर पाहू शकता. तसेच ज्या लाभार्थ्याचे अर्ज नामंजूर किंवा बाद करण्यात आलेले आहेत त्यांना देखील अशा प्रकारचा मेसेज दिला जातो. आपल्या ॲप्लिकेशनचा नंबर आणि खाली "Your application has been rejected" अशा प्रकारचा मेसेज दिला जातो. तर ज्या लाभार्थ्याचे अर्ज नामंजूर झालेले आहेत, ज्या काही त्रुटी आलेल्या आहेत आणि त्यांनी या रिजेक्ट झालेल्या लाभार्थ्यांनी आपले कागदपत्र जे काही त्रुटीत आलेले आहेत ते दुरुस्त करून आपला अर्ज पुन्हा भरायचा आहे. काही दिवसातच हे अर्ज देखील फेरतपासणी करून मंजूर करण्यात येतील. मित्रांनो, माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा. धन्यवाद.